तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण स्वतःला चॅलेंज दिलाय की आपल्याला तीस दिवसामध्ये यूट्यूबचे एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आणि आपल्या चॅलेंजचा दिवस आहे चौदावा आणि आपले यूट्यूबचे सबस्क्रायबर्स आहेत दोनशे सहा. लवकरात लवकर तुमच्या सर्व एडिटर मित्रांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा आणि लवकरात लवकर आपले एक हजारचं टार्गेट कंप्लीट करा, जेणेकरून आपण आपला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करू. तुम्हाला माहिती आहे की आपण जेव्हा आपले तीस दिवसामध्ये यूट्यूबचे एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट होतील तेव्हा आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करणार आहे. सो लवकरात लवकर मित्रांना शेअर करा आणि तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जसं की तुम्हाला व्हिडिओ थंबनेल बघून समजलं असेल की आजचा आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. तर आज मी तुम्हाला देणार आहे पाच फ्री वेबसाईट ज्या की अगदी फ्रीमध्ये आणि तुम्ही मटेरियलच्या अनलिमिटेड डाउनलोड करू शकता. तर सर्वात आधी आपलं ॲप आहे आणि वेबसाईट पण तुम्ही दोन्ही पण यूज करू शकता. पिंटरेस्ट नावाचं ॲप ॲप्लिकेशन आहे, तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करा इझिलीरित्या, काहीच अडचण येत नाही, कुठे पैसे वगैरे भरायची काहीच गरज नाही. सो आपण ॲप ओपन केल्यानंतर असा आपला इंटरफेस दिसतो. आता याच्यामध्ये तुम्हाला ज्या कोणत्या गोष्टी पाहिजेत त्या फक्त तुम्हाला इथे सर्च करायचे. जसं की मी ते सर्च करते, जर मला wedding related P N G पाहिजे असतील काही नाही का, कळस किंवा डमरू वगैरे असतात ते बघा, इथे केलं वेडिंग वेडिंग काय बोलतात त्याला, हां wedding card P N G, wedding card P N G search करू आपण. इथे रिलेटेड आपल्याला पी एन जी भेटून जातात. बघा इथे आपण क्लिक केल्यानंतर एकदम टॉपचा रिझल्ट आपल्यासमोर ओपन. आपल्याला माहिती आहे की आपण वेडिंग कार्डमध्ये भरपूर ठिकाणी ही पी एन जीज बघितली असेल. फक्त तुम्हाला इथून डाउनलोड करायचं आहे आणि मग फोटो रूम ॲप्लिकेशनमध्ये जाऊन बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकता किंवा पिकविश नावाची वेबसाईट आहे त्यावरून पण तुम्ही डाउनलोड करू शकता. इझिली इथं तुम्हाला टॉपचा रिझल्ट बघायला भेटतो. जर तुम्हाला आणखी इथे लाईन्स वगैरे क्लिक करायचे किंवा हँड पी एन जीस असतील, सगळं सगळं तुम्ही इझिली इथे इथून डाउनलोड करू शकता. फक्त तुम्हाला सर्च करायचं माहिती असलं पाहिजे, तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतात. आता जसं की आपण इथे एक, एक सर्च करू आपण, जर तुम्हाला कॅलिग्राफी पाहिजे नाही का सपोज, तर आता आपण इथं काय करायचं, जसं आपल्याला गणपती बाप्पाची कॅलिग्राफी पाहिजे तर Ganpati Bappa calligraphy, okay Ganpati Bappa calligraphy search केलं तर बघा इझिलीरित्या कॅलिग्राफीसुद्धा अवेलेबल ॲप्लिकेशनला ओपन होतात. इथून डाउनलोड करू शकता, फक्त बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं आणि ॲड करायचं आपल्या याच्यामध्ये. एकदम टॉपचा रिझल्ट आपल्याला या ॲपला बघायला भेटतो. त्यानंतर जर तुम्हाला काही बॅकग्राऊंड वगैरे बघायचं असेल, बॅकग्राऊंड पण तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. तुम्हाला जे कोणत्या थीममध्ये बॅकग्राऊंड डाउनलोड करायचे, टेक्स्चर डाउनलोड करायचे, तुम्ही इझिली त्या ॲपला डाउनलोड करू. मी दा इथे करून दाखवतो तुम्हाला. Cinematic cinematic background, okay cinematic background केल्यानंतर एकदम टॉपचा रिझल्ट आपल्यासमोर ओपन. पूर्ण हाय क्वालिटीमध्ये मटेरियल आहे, कुठे क्वालिटी वगैरे लॉस होत नाही. थोडीफार झाली जरी तरी पण तुम्ही ते एच डीमध्ये कन्वर्ट करू शकता नाही का. इथे बघा, इथे पण हा पण पोस्ट बॅकग्राऊंड आहे. त्यानंतर तुम्ही तुम्ही फोटो एडिटिंग करत असाल तर फोटो एडिटिंगसाठी पण ॲप आहेत बघा. इथे तुम्ही पर्सन नाही का ॲड करू शकता, सॉरी फोटो एडिटिंगसाठी पण हे ॲप्लिकेशन बेस्ट आहे. यावर भरपूर सारे अनलिमिटेड तुम्हाला बॅकग्राऊंड भेटेल. जसं की इथे पण बघू शकता एकदम टॉपचा रिझल्ट. तुम्ही बघितलं असेल ब बरेच फोटोग्राफर नाही का असे फोटो ॲड करतात अशा बॅकग्राऊंडमध्ये, इथेच इथूनच डाउनलोड करतात बरेच. बघू शकता तुम्ही एकदम टॉपचा रिझल्ट आहे. इथे पण तुम्ही पर्सनला बसवू शकता, म्हणजे ॲड करू शकता इथे.
खूप चांगला रिझल्ट पिंटरेस्ट ॲप्लिकेशनला भेटतो. तुम्हाला ज्या कोणत्या कॅटेगरीचा रिझल्ट पाहिजे, ज्या कोणत्या कॅटेगरीचं मटेरियल पाहिजे, तुम्ही इझिलीरित्या इथून ते डाउनलोड करू शकता. सेकंड वेबसाईट आहे फ्री पिक नावाची. आता फ्री पिकवर तुम्ही इझिलीरित्या खूप सारं मटेरियल डाउनलोड करू शकता, जे की आपल्या एडिटिंगमध्ये खूप इम्पॉर्टंट असतं. जसं की मी ते सर्च करते texture effect. Texture effect search केल्यानंतर भरपूर सारा रिझल्ट भेटतो. हे बघू शकता. इथून आपण डेस्कटॉप साईज करून घेऊ. डेस्कटॉप साईज केल्यानंतर थोडं मोठे आपल्या जवळ ऑप्शन जास्त येतात. हे बघून घ्या. डेस्कटॉप साईज ओपन केल्यानंतर आपल्याला भरपूर सारे इथे बॅकग्राऊंड दिसतात, जे की तुम्ही भर भरपूर साऱ्या डिझाईनमध्ये बघितलं असाल किंवा टेक्स्टला पण जेव्हा आपण टेक्स्चर यूज करतो ना, त्या टाईपमध्ये आपण टेक्स्चर यूज करतो. तुम्ही बऱ्याच वेळा हे टेक्स्चर बघितलं असाल. आता हे प्रीमियम आहेत नाही का, हे कसं डाउनलोड करायचे हे आपण आपल्या क्लासमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी तुम्हाला एक हजार आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर्स कंप्लीट करावे लागतील, तेव्हा आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करू शकू. आता डाउनलोड कसं करायचं, इथं याच्यावर क्लिक करायचं, जो पण तुम्हाला आवडलं इथं डाउनलोड, डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर थोडं लोडिंग येईल आणि डाउनलोडचं ऑप्शन येईल. डाउनलोड करायची फाईल झिप असते, एक्सट्रॅक्ट करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला इथे बऱ्याच साऱ्या गोष्टी, खूप काही इथे गोष्टी बघायला भेटतात तुम्हाला. जसं की मी इथे एक नाही का, जसं की आपण फ्रूट घेऊ, ऑरेंज, ऑरेंज घेतलं, ऑरेंज पिक, हे बघू शकता. एकदम टॉपचा रिझल्ट, हाय क्वालिटीमध्ये तुम्हाला इथे रिझल्ट भेटू शकतो, भेटू शकतो ना, भेटणारच ऑब्व्हियसली, कारण की खूप एकदम टॉपचा रिझल्ट भेटतो आपल्याला वेबसाईटला. जर तुम्हाला इथून नाही का काय बोलतात ग्रेडियंटचे वगैरे जे टेक्स्टला आपण इफेक्ट टाकतो ना, ते पण ते सर्च करू शकतो. जसं की आपण तर सर्च करू gradient, gradient background, okay, gradient background करू. ग्रेडियंट बॅकग्राऊंड केल्यानंतर एकदम टॉपचा रिझल्ट तुमच्यासमोर ओपन होऊ शकतो. खूप सारे टेक्स्चर इथून तुम्ही त्याला टेक्स्चर म्हणून पण तुम्ही यूज करू शकता किंवा फोटोच्या बॅकग्राऊंडला पण तुम्ही ॲड करू शकता. जसं की हे तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये बघता, हे ॲबस्ट्रॅक्ट जे असतात ते इझिली तुम्ही इथून सगळं काही डाउनलोड करू शकता. खूप सारे जे जे कोणती गोष्ट तुम्ही सर्च करसाल त्याचा रिझल्ट तुम्हाला इथे भेटेल हंड्रेड पर्सेंट. जसं की आपण इथे ट्रीजचे पण बघितले किंवा वेल ट्रीजचे जर पी एन जी बघितले आपण इथं, tree tree P N Gs, okay, P N G केलं, ट्री पी एन जी केल्यानंतर एकदम टॉपचा रिझल्ट तुमच्यासमोर ओपन. आता मी तुम्हाला स्पेशल वेबसाईट पण सांगणार आहे जी आपण पी एन जीसाठी यूज करणार आहोत. तर आता आपली ही याच्यावरून जर तुम्हाला काही पण डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही या वेबसाईटवरून करू शकता. बॅकग्राऊंड जरी केलं, जसं मी जर सर्च करते poster background, okay, poster background search केल्यानंतर बघू शकता एकदम टॉपचा रिझल्ट तुम्हाला झाला इथे अवेलेबल. हे पोस्टर बघितलं असं खूप ठिकाणी असं तुम्ही यूज केले बघितलं असेल बॅकग्राऊंड यूज होताना. त्यानंतर जर तुम्ही इथे सर्च केलं, जसं की आपण सर्च करू ॲबस्ट्रॅक्ट, ॲबस्ट्रॅक्ट बॅकग्राऊंड. ॲबस्ट्रॅक्ट बॅकग्राऊंड केल्यानंतर इथे पण तुम्हाला खूप चांगला रिझल्ट भेटतो. तुम्ही इझिली इथे इथून ॲड करू शकता. हे जसं की आपण हे बॅकग्राऊंड डाउनलोड करून घेतलं, यावर दोन तीन बॅकग्राऊंड ॲड करून ओव्हरले इफेक्ट वगैरे ॲड केले, याच्यामध्ये ब्लेंड मधून चेंज केले तर खूप चांगल्या प्रकारे बॅकग्राऊंड आपण इझिली तयार करू शकतो. परत ते डाउनलोडवर क्लिक करायचं आणि इथून डाउनलोडवर क्लिक करायचं. परत जी फाईल असते
नाही आपल्याला दिवाळी वगैरे आले की आपल्याला बॅकग्राऊंड लागतात नाही का प्रोफेशनलमध्ये. तुम्ही ते सर्च काय करायचं म्हणजे फ्री पिकला आलं की दिव Diwali background. Okay, Diwali background search करा तुम्ही इझिलीरित्या खूप चांगला रिझल्ट तुम्हाला इथे बघायला भेटतो. एकदम टॉपचा रिझल्ट आहे. भरपूर सारे तुम्हाला बॅकग्राऊंड ॲड अवेलेबल होऊन जाईल. तुम्ही इझिली इथून हे बॅकग्राऊंड तुमच्या डिझाईनमध्ये यूज करू शकता. जसं की आपण इथे सर्च करू, आता दीपावली झाल्यानंतर इथे सर्च करू आपण वेडिंगचा. जसे आपण इथे सर्च करू wedding wedding card background. Okay, background wedding card background search केल्यानंतर बघू शकता जे इंग्लिश वेडिंग कार्ड असतं आपलं लग्नपत्रिका, त्याचे बॅकग्राऊंड आपल्या इझिली तिथे अवेलेबल होऊन जातील. तुम्ही एकदम फ्रीमध्ये इथून बॅकग्राऊंड डाउनलोड करू शकता. भरपूर सारे बॅकग्राऊंड इथे अवेलेबल आहेत तुम्हाला.
तर आपली तीन नंबरची वेबसाईट आहे जी की पी एन जी बँक, यावरून तुम्ही unlimited P N Gs download करू शकता. डाउनलोड कसं करायचं, आता तुम्हाला जे कोणत्या प्रोडक्टची किंवा ज्या कोणत्या गोष्टीची पी एन जी पाहिजे त्याचं फक्त ते नाव सर्च करायचं, ते पी एन जी स्वरूपात तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. जसं की मी ते सर्च करते की आपल्याला जास्त तर जसं की आपल्याला कारची पी एन जी लागतात नाही का, बड्डेचे पोस्टर वगैरे करताना car P N G. Okay, तर कारमध्ये तुम्ही तुम्हाला ज्या कोणत्या कारचे पी एन जी पाहिजे ते तुम्ही इझिली ते डाउनलोड करू शकता. तर थोडं खाली स्लाईड करू आपण, बघू शकता तर टॉपचा रिझल्ट आणि एच डीमध्ये शॅडो वगैरे सगळं काही तयारीतूनच करून भेटतं तुम्हाला. तुम्ही फक्त डाउनलोड करून तुमच्या डिझाईनमध्ये इझिली हे ॲड करू शकता. इथे बघा तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन पण आले इथे आता की काय कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत. जसं की तुम्ही इथे बघू शकता व्हीलचे आहे, नंतर भरपूर साऱ्या कार आहे, ट्रान्सपरंट, फ्री डाउनलोड, जे ज्या कोणत्या तुम्हाला पाहिजे कार तुम्ही इथे सर्च करू शकता. जसं की इथे थारचे पण आहे, तुम्ही भरपूर सारे इथे ऑप्शन आहे, तुम्ही इझिली इथून डाउनलोड करू शकता. ट्रायलसाठी आणखी तुम्हाला एक ॲड करून दाखवते. जसे मी सर्च करते सोशल मीडिया सिम्बॉल, ठीक आहे. सोशल मीडिया सिम्बॉल केल्यानंतर तुम्ही बघू शकता पूर्ण सोशल मीडियामध्ये जे कोणते ॲप असतात त्या सगळ्याचे सिम्बॉल आपल्याला इथे अवेलेबल होऊन झाले. एकदम टॉपचा रिझल्ट आपल्याला इथं भेटतो. जसं की इथं इंस्टाग्रामवर इंस्टाग्रामवर क्लिक केल्यानंतर खाली स्लाईड करत चला, परत भरपूर सारे तुम्हाला पी एन जीस अनलिमिटेड आणि अगदी फ्री आहे, कुठलेही पैसे वगैरे पे करण्याची तुम्हाला इथे गरज नाही. तर ही आपली थर्ड वेबसाईट होती जी की आपण पी एन जीसाठी तुम्हाला दिली आहे. आता फोर्थ वेबसाईट एकदम भारी आहे, म्हणजे ती तुम्हाला त्या वेबसाईटबद्दल जास्त इन्फॉर्मेशन पण नसेल तर त्या वेबसाईटमध्ये आपण आधी वेबसाईट ओपन करून घेऊ आपण. जसे इथे आपण सर्च करू गेट्टी इमेजेस, ठीक आहे. गेट्टी इमेजेस केलं, गेट्टी इमेजेस केल्यानंतर तुम्हाला करायचं ओपन करायचं आहे. इथे मिस्टेक झालं तर ईच्या जागे
ईच्या जागेवर हे झाला आपल्याकडून टाईप तरी पण आलं इथे. चला तर गुगलला समजलं आपल्याला काय टाईप करायचं होतं. ठीक आहे, आता इथे क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्हाला काय करायचं, जसं की तुम्हाला काय बोलतात राजकारणी लोक असतात, पॉलिटिकल्सवाल्याचे ना आपल्याला फोटो पाहिजे असतात, पण आपल्या त्यांचे इंस्टाग्राम हँडलवर वगैरे एवढे काही परफेक्टली फोटो भेटत नाही किंवा काही काही पोस्ट पण नाही करत. तर इथे काय करायचं तुम्हाला, ज्या कोणत्या पर्सनचा आपल्याला फोटो पाहिजे, जसं की आपण इथे सर्च करू बाळासाहेब ठाकरे. ओके, बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर इथं सर्च करा, बघू शकता एकदम टॉपचा रिझल्ट या वेबसाईटला आपल्याला अवेलेबल होऊन जातं. इझिली ते तुम्ही डाउनलोड करू शकता, काहीच अडचण येणार नाही. ठीक आहे, जसं की आपल्याला हा इथे भरपूर जुने जे काही प्रोग्राममधले वगैरे फोटो असतात जे कुठं आपल्याला अवेलेबल नाही होत ते आपल्याला वेबसाईटला अवेलेबल होतात, जे की पूर्ण पॉलिटिकल्सचे जे पर्सन आहेत त्यांचे सगळ्यांची पी एन जी इथं आपल्याला डाउनलोड भेटतात आणि एकदम हाय रेझोल्युशनमध्ये हे फोटो आहेत. तुम्ही इझिली त्या तुमच्या पोस्टरमध्ये बॅकग्राऊंडला वगैरे हे फोटोज ॲड करू शकता, जे की खूप सारे आहेत बघा, अनलिमिटेड आहेत, जेवढे पोस्ट असतील तेवढे. इथे एकावन्न पेजेसचे फोटो आहेत, बघू शकता तुम्ही, खूप सारे फोटोज आहेत इथे. जर तुम्हाला कोणत्या पण पर्सनचे फोटो डाउनलोड करायचे तुम्ही इझिली इथे येऊन फोटो डाउनलोड करू शकता. लास्ट वेबसाईट जी की अगदी फ्रीमध्ये आहे आणि सगळं तुम आपल्या डिझायनरला प्रत्येकाला त्या गोष्टीची गरज पडते, जे की आहेत फॉन्ट. तर आपली पाचवी वेबसाईट आहे फॉन्टवर, जी की गुगल फॉन्ट. तो गुगल फॉन्ट हे ॲप तुम्ही सर्च करायचं गुगलला जाऊन. आता इथे तुम्हाला जे कोणते फॉन्ट डाउनलोड करायचे तुम्ही डाउनलोड करू शकता. इथे फिल्टरवर क्लिक करून फिल्टर्सवर जाऊन इथे लँग्वेजवर क्लिक करून जी कोणती लँग्वेज असेल, जसं की इथे आपण सर्च करू मराठी. ओके, मराठी केल्यानंतर इथे पूर्ण फॉन्ट तुम्हाला मराठीमध्ये अवेलेबल होऊन जातील. इथून तुम्ही इझिली त्या फॉन्ट डाउनलोड करायची, फाईल झिप फाईल असते एक्स्ट्रॅक्ट करा आणि फाईल मॅनेजरमध्ये सगळे फॉन्ट डाउनलोड होते. तुम्ही पिक्सेल लॅब पिक्सेल लॅबमध्ये ॲड करू शकता, पिक्सार्टमध्ये ॲड करू शकता, कॅनवा जे कोणते ॲप्लिकेशन तुम्ही एडिटिंगसाठी यूज करता तिथे तुम्ही हे फॉन्ट ॲड करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जेव्हा आपला क्लास चालू होईल एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाल्यानंतर, तेव्हा आपण टॉप टेन वेबसाईट तुम्हाला असे सांगणार जे की आपल्याला हव्या, म्हणजे खूप सारे अशा वेबसाईट आहेत जे की आपल्याला माहिती नसतात, पण इझिली तर तुम्ही त्या वेबसाईटवरून फ्रीमध्ये मटेरियल डाउनलोड करू शकता. जेव्हा आपला क्लास चालू होईल तेव्हा मी पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स ॲडव्हान्स शिकवण्याचा प्रयत्न करेल. सो लवकरात लवकर आपलं एक हजारचं टार्गेट कंप्लीट करा आणि ह्या वेबसाईटचा पार्ट आपला सेकंड येईल. सो तुमच्या मित्रांना पण याची लिंक शेअर करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.